या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
नंदनगरीतील ट्रिपल बम महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन. नंदुरबार शहरातील धानोरा रस्त्यावरील रेल्वे फाटकाजवळ ट्रिपल बम महादेव मंदिर आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तत्पूर्वी शिवभक्तांनी मंदिराची स्वच्छता केली. याचबरोबर नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाद्वारे मंदिरावर जलाभिषेक करण्यात आला. परिसरातील स्वच्छता शिवभक्तांनी केली.
बम बम ट्रिपल बम.
रविवारी होणाऱ्या महाशिवरात्री उत्सवासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. ट्रिपल बम महादेव मंदिर शहरात प्रसिद्ध असून 3 मजली असलेले हे मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
पार्वती पते हर हर महादेव. की अष्टसिद्धेश्वर महादेव मंदिर, माळीवाडा रेल्वे फाटक, ट्रिपल बम. दर सालाबादाप्रमाणे यंदाही शिवरात्रीनिमित्त शिवाराधना व भजन संध्या व आपलं महाप्रसाद लाभ ठेवलं राहणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी व सनातनी भाविक भक्तांनी मंदिरावर उपस्थित राहावे हीच विनंती. धन्यवाद.
मंदिराचे वैशिष्ट्य अष्टसिद्धेश्वर महादेव मंदिर म्हणजे ट्रिपल बम म्हणलं जातं. त्याचा अर्थ असा आहे, आकाशे तारिका लिंगम पाताले भटकेश्वरम मृत्यूलोके महाकालम सर्व लिंगम नमस्तुभ्यम. म्हणजे या मंदिराचे दर्शन केल्यावर सगळं लिंगांचे दर्शन होतं. हे मोठं वैशिष्ट्य मानलं जातं या मंदिराचे. जय जय महादेव.
जय महादेव.
एकदम
हर हर महादेव.
हर महादेव. शंभू.